नमस्कार, गुड मॉर्निंग. व्हिडिओ बनवायच्या आधी मी एक क्लिप ऐकत असतो. ती आज क्लिप विश्वंभर चौधरी आणि आशिष सरोदे यांच्या निर्भय बनो असं टायटल असणारी क्लिप लावली होती. ती अर्धवटच ऐकली, कारण निर्भय बनो अशा शब्दाची ती सुरुवात असल्यामुळे मी ओपन केली. त्यामध्ये त्यांनी बरोबर घटनेचा अर्थ सांगितला आणि समाजाला जागृती करण्याचं काम केलेलं आहे. परंतु क्लिपच्या नंतर क्लिपमध्ये पुढील भाग जेव्हा एका साईडला झुकला तेव्हा मी ती क्लिप बंद केली. आता महाराष्ट्रामध्ये या सर्वांच्या विचाराचा परामर्श घेऊन, आढावा घेऊन सैनिक समाज पार्टी उदयाला आलेली आहे. सैनिक समाज पार्टी महायुती नको आणि महाआघाडीसुद्धा नको, समाज हवा आहे. भारतीय राज्यघटना कोणी म्हणतात बदलायला चाललं, कोणी म्हणतात मनुस्मृती आणायची आहे. या सर्वांच्या वर रामबाण उपाय सैनिक समाज पार्टीने दिलेला आहे. सैनिक समाज पार्टीने घटना तयार केलेली आहे. मूळ घटना बदलायची नव्हे किंवा मनुस्मृती आणायची नव्हे, ह्या दोन्ही गोष्टीच्या विचारधारेत सैनिक समाज पार्टी नाही. कारण घटना, भारतीय राज्यघटना ही सत्तर वर्षापूर्वीची आहे. तिच्यामध्ये युग परत्वे, काळ परत्वे सुधारणा होणं गरजेचं आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची जी घटना आहे ती कोणाच्या निगेटिव्ह नाही, परंतु आवश्यक, आजच्या समाजाला आवश्यक असणारी आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीने जो थेसिस मांडला आहे तो इतर लोकांच्या विचाराचा परामर्श घेऊन थेसिस मांडलेला आहे. आजच्या समाजाला उपयोगी असणारी विचारधारा आहे. आजच्या समाजामध्ये ह्या विचारधारा चालतात, परंतु प्रत्यक्ष मतदारापर्यंत ते जात नाही. मतदार हा भरडल्या जात आहे. मतदार हा थॉटफुल होण्यापूर्वीच त्याचं अपहरण केले जात आहे. मताचं अपहरण होत आहे. मताला विकत घेतल्या जात आहे, मतदारावर दबाव आणला जात आहे, मतदारांच्या मा मतदारांना मानसिक गुलामगिरीमध्ये ढकलल्या जात आहे. काल मी एक व्हिडिओ जारी केला, त्यामध्ये मानसिक गुलामगिरी प्लस आर्थिक गुलामगिरी, आर्थिक गुलामगिरीमध्ये माणूस ढकलला गेला आहे. त्यामुळे मतदाता हा स्वतंत्र राहिला नाही, मतदाता हा स्वावलंबी राहिला नाही. मतदात्यांना तुम्ही अपहरण, मतदात्यांचं मताचं अपहरण केलेलं आहे, सर्वांनी केलेलं आहे. महायुगा महाआघाडी असो, महायुती असो, काही विचारधारा नाही, त्यांना विचारधारा नाहीत, असतील त्यांच्या विचारधारा ते एकमेकाच्या विरोधात आहेत. समाजहिताची कोणाकडेही विचारधारा नाही. म्हणून मी ती क्लिप बंद केली आणि माझा व्हिडिओ घेण्याची सुरुवात केली. कारण मी कालचा जो माहोल पाहिला, निवडणुकीचा माहोल पाहिला, म ते हे लोक महायुतीचे असो किंवा महाआघाडीचे, तेही परमनंट नाहीत. महायुतीमध्ये महाआघाडीचे लोक आलेत आणि महायुतीमधील महाआघाडीमध्ये गेलेत. थॉटफुल कोणीच नाही. बहुतेक अडाणी अल्पशिक्षितांचा भरणा आहे, भ्रष्टाचारी प्रवृत्तीचा भरणा आहे, वंशवादी प्रवृत्तीचा भरणा आहे. सामान्य माणूस कुठं आहे? सामान्य माणसामध्ये बुद्धिजीवी लोक आहेत, सामान्य लोकांमध्येच टॅलेंटेड लोक आहेत, देशभक्त आहेत, इमानदार आहेत. मग त्यांच्या हातातून सत्ता तुम्ही ओढून घेता आणि सामान्य माणसावर अन्याय करता. सामान्य माणसाला असलेला जन्मसिद्ध अधिकारसुद्धा तुम्ही हिरावून घेतलेला आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टीची विचारधारा, जसं त्या विश्वंभर चौधरीने सांगितलं, महाराष्ट्रातूनच सर्व विचारधारेचा उगम झाला आहे, तसाच महाराष्ट्रातून सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा उगम करायचा आहे आणि केला आहे. ते व्यासपीठ आहे, त्याच्या डायरेक्ट डायरेक्ट मतदानावर त्याचं आकलन करू नका. कारण मतदान किती होतं, किती झालं, एक दोन तरी मतदान सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला होत आहे. याचा अर्थ सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचं भवितव्य उज्ज्वल आहे, इतिहास घडणार आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीची विचारधारा ही सामान्य माणसाची विचारधारा आहे, सामान्य माणसाच्या हिताची विचारधारा आहे. आता जसं आम्ही लोकसभेच्या निवडणुका लढवलो, आम्हाला उमेदवार मिळाले, उमेदवाराला मतदारही मिळाले.
आताच्या निवडणुकीमध्ये, विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आम्ही बोलता बोलता आठ माणसं उभे केले आहेत. आठ लोकांना मतदार पण मिळणार आहे. ही वाटचाल आहे. सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेची सुरुवात आहे आणि सैनिक समाज पार्टीची विचारधाराच फक्त आम समाजातील नागरिकाला स्वातंत्र्य देऊ शकते, स्वतंत्र जीवन जगू शकते. कारण या महायुती आणि महाआघाडीमध्ये असणारे वंशवादी, परिवारवादी आणि गुंड प्रवृत्तीच्या लोकांना बाहेर काढायचा मार्ग आम्ही आम समाजाच्या नागरिकाच्या हातात दिला आहे. आम समाजातील नागरिकांना आव्हान केलं आहे की तूच आहे तुझ्या मताचा अधिकारी, तुझं मत हे तू स्वावलंबी होऊन दिलं पाहिजे आणि तुझीच सत्ता आली पाहिजे. सैनिक समाज पार्टी ही तुमची पार्टी आहे, आम समाजातील पार्टी आहे. आम समाजातला नागरिकच शेती करतो, आम समाजातला नागरिकच कामगार आहे, आम समाजातला नागरिकच सैन्यात जातो, आम समाजातला नागरिकाचा तरुण मुलगाच पोलीस असतो. सामान्य सर्व सामान्य काम करणारा आम समाजातील नागरिक आहे. मग आम समाजातील नागरिक सत्ताधीश का नको? जर आम समाजातल्या नागरिकांची मतदान संख्या ही अनंत आहे, करोडोमध्ये आहे, तर त्याचा प्रतिनिधी का नको? मग त्याचाच प्रतिनिधी, आम समाजातल्या नागरिकाचा प्रतिनिधी सत्तेमध्ये पाठवायचा आहे, सत्ता त्याच्या हातात द्यायची आहे. ही आमची रणनीती आहे, हा आमचा गनिमी कावा आहे, हा छत्रपती शिवाजी महाराजांना अर्पण करणारी विचारधारा आहे. त्यामुळे सैनिक समाज पार्टी कोणत्याही साईडला विचारधारा मांडत नाही. सैनिक समाज पार्टीची स्वतंत्र विचारधारा आहे. सैनिक समाज पार्टीची विचारधारा ही आम समाजाची विचारधारा आहे. म्हणून सैनिक समाज पार्टीने धैर्यबाज असे नागरिक उमेदवार पुढे केले आहेत. आणि हे पहा, निवडणुकीनंतर सुद्धा हा जे मी लोकांची क्लिप ऐकली त्यांचं वन सायडेड आहे, एक सायडर नाही. सर्व समावेशक विचारधारा सैनिक समाज पार्टीची आहे. घटनेमधील तरतुदीचा अवलंब करणारी आहे. घटनेमध्ये राहिलेल्या काही त्रुटी दुरुस्त करण्याची विचारधारा आहे. सुधारणा करायची आहे. मनुस्मृती असो किंवा भारतीय राज्यघटना असो, यांचा नक यांचा धिक्कार करायचा नाही, यांचा तिरस्कार करायचा नाही, यांच्यामध्ये सुधारणा आणायची आहे. सुधारणा जसं वेळ परतवे सुधारणा करणं आवश्यक आहे. ज्याप्रमाणे सायन्समध्ये सुधारणा झाली, आम्ही जेव्हा फौजमध्ये गेलो तेव्हा आमच्या फक्त पत्रारूपी आम्ही आई आईवडिलांना भेटत होतो, परंतु आजच्या सायन्स युगामध्ये फौजमधला बॉर्डरवरचा शिपाईसुद्धा व्हिडिओच्या माध्यमाने, मोबाईलच्या माध्यमाने रोज आईवडिलांना भेटतो, कुटुंबात त्याची खली खुशाली पाहतो, कुटुंबाचा फोटो पाहतो, स्वतःचा फोटो पाठवतो. ही सुधारणा घटनेमध्ये सुद्धा होणं गरजेचं आहे. कारण घटना जर ह्या समाजाला चालवत असेल, देशाला चालवत असेल, तर घटनेमध्ये सैनिक समाज पार्टीने सुधारणा करण्याचं आव्हान केलं आहे आणि ते आम समाजातील नागरिकाच्या हिताचं आहे, म्हणून आम समाजातील नागरिक सैनिक समाज पार्टीला जोडत चालला आहे. त्यामुळे जोडत चाललेल्या सैनिक समाज पार्टीच्या हितचिंतकाचे धन्यवाद. भारतातील, महाराष्ट्रातील जनता पूर्णपणे या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सैनिक समाज पार्टीच्या विचारधारेचा सन्मान करणार आहे. सैनिक समाज पार्टीच्या उमेदवाराला निवडून तर देणारच आहे, पण सैनिक समाज पार्टीच्या हितचिंतकाला सुद्धा निवडून देणार आहे. म्हणून आम्ही चॅलेंज करतो की फक्त विचारधारा मांडून नव्हे, प्रत्यक्ष निवडणुकीत उतरावं लागेल. तुम्हाला मतदाता तयार आहे, निवडून देण्यासाठी तयार आहे. म्हणून हे चॅलेंज केलेलं आहे. सैनिक समाज पार्टीची विचारधारा मानणाऱ्या प्रत्येक नागरिकांचे धन्यवाद. भारत वर्ष की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय. सैनिक समाज पार्टीचा विजय असो.